मी Ajit Kumar Shingarputle राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. कालच्या तासामध्ये मूलभूत कर्तव्य म्हणजे काय, मूलभूत हक्क म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. तर आजच्या तासामध्ये अतिशय महत्त्वाचा पॉईंट म्हणजे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे नेमकी कोणती आहेत याचा आढावा घेणार आहोत. सुरुवातीला प्रास्ताविक करणार आहोत. प्रस्तावना.
हो यायला.
तर बघा, एक मिनिट. हॅलो हॅलो तर बघा, प्रास्ताविक पाहत असताना आपण राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे पाहत आहोत. तर बघा, घटनेत केवळ मूलभूत हक्क दिल्याने जनतेचे जीवन सुखी व संपन्न होत नाही, तर व्यक्तीचे कल्याण व देशाची प्रगती होण्यासाठी सरकारने काय केले पाहिजे, कल्याणकारी योजना आखणे हे गरजेचे असते. त्यासाठी घटनाकर्त्यांनी काय केलं, राज्य धोरणाच्या मार्गदर्शक तत्वाचा समावेश केला. ही मार्गदर्शक तत्वे भाग चार कलम छत्तीस ते एकावन्न मध्ये देण्यात आली आहेत. अर्थात अडतीस ते एकावन्न या कलमामध्येच मार्गदर्शक तत्वाचा समावेश करण्यात आला. त्यानंतर बघा, मार्गदर्शक तत्वाचा इतिहास. मार्गदर्शक तत्वाचा इतिहास तर यामध्ये दिलेला आहे. बघा, मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यांना सरकारचा इतिहास आहे. एकोणीसशे अठ्ठावीसच्या नेहरू अहवालामध्ये भारतासाठी स्वराज्य या घटनेची तरतूद केली होती. त्यामध्ये काही मूलभूत हक्क समाविष्ट करण्यात आले होते. उदाहरणार्थ प्राथमिक शिक्षणाचा हक्क. एकोणीसशे पंचेचाळीसच्या तेज बहादूर सप्रू समितीच्या अहवालामध्ये मूलभूत हक्काचे दोन स्पष्ट गटात विभाजन करण्यात आले, न्यायप्रविष्ट आणि गैर न्यायप्रविष्ट.
त्यानंतरचा पॉईंट आहे सर पी एन राव, संविधान सभेचे कायदेशीर घटनात्मक सल्लागार, यांनीही सल्ला दिला होता. वैयक्तिक हक्क दोन गटात विभागण्यात यावे, जे न्यायालयाद्वारे बजावता येतील आणि जे न्यायप्रविष्ट नसतील. त्यांच्या मते न्यायप्रविष्ट नसलेले हक्क राज्यसंस्थेसाठी नैतिक तत्वे म्हणून कार्य करते. त्यांचा सल्ला मसुदा समितीने स्वीकारला. त्यामुळे पुढे काय झालं तर भारताच्या घटनेत भाग तीन मध्ये न्यायप्रविष्ट मूलभूत हक्क तर भाग चार मध्ये गैर न्याय न्याय न्यायप्रविष्ट मार्गदर्शक तत्वे हे समाविष्ट करण्यात आले. घटनाकर्त्यांनी ही मार्गदर्शक तत्वे एकोणीसशे सदतीसच्या आयरिश घटनेवरून स्वीकारण्यात आली. आयरिश घटनेची स्पॅनिश घटनेवरून घेण्यात आली. मार्गदर्शक तत्वाची वैशिष्ट्य मार्गदर्शक तत्वाची वैशिष्ट्य. तर बघा, त्याचा अर्थ आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे ही घटनाकाराने राज्य संस्थेत मार्गदर्शन करणारी तत्वे म्हणून निर्माण केली आहे. म्हणजेच देशात स्थापन होणाऱ्या सरकाराने आपल्या कायदेविषयक, कार्यकारी व प्रशासकीय कामामध्ये या तत्वाचे अनुसरण करावे अशी अपेक्षा घटनेत करण्यात आली. त्यामुळे पुढे काय झालं तर कलम छत्तीस नुसार राज्य संस्था या शब्दाचा अर्थ भाग तीन मध्ये दिल्याप्रमाणे आहे. म्हणजेच त्यामध्ये केंद्र व राज्य सरकारचे कायदे मंडळ व कार्यकारी मंडळ हे सर्व स्थानिक प्राधिकारी आणि देशातील सर्व इतर सार्वजनिक प्राधिकाराचा समावेश होतो. मार्गदर्शक तत्वे एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील सूचनाचे साधने याप्रमाणे आहेत. एकोणीसशे पस्तीसच्या या कायद्यात या सूचना ब्रिटिश सरकारने भारतातील गव्हर्नर जनरल, प्रांतिक गव्हर्नरांनी पालन करण्यासाठी देण्यात आल्या होत्या. मात्र त्या सूचना दिल्या होत्या. तर भारताच्या घटनेत ही मार्गदर्शक तत्वे आहेत. ही मार्गदर्शक तत्वे देशात आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये आधुनिक लोकशाही राज्यसंस्थेसाठी अत्यंत व्यापक असा आर्थिक व सामाजिक म्हणजे काय तर भारतीय प्रशासन व राजकारण ह्याच्यामध्ये राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर बघा, ही मार्गदर्शक तत्वे देशात आर्थिक व सामाजिक लोकशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्ये आधुनिक लोकशाही व राज्यसंस्थेसाठी अत्यंत व्यापक असा आर्थिक, सामाजिक व राजकीय कार्यक्रम देण्यात आला. त्याचे उद्दिष्ट प्रास्ताविकेतील न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुतेचे उदात्त व आदर्श साध्य करणे हे आहे. ही तत्वे पोलीस राज्यच्या जागी कल्याणकारी राज्य या संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा प्रयत्न करतात. मार्गदर्शक तत्वे ही न्यायप्रविष्ट नाही, म्हणजेच त्यांच्या उल्लंघनाविरुद्ध न्यायालयात दाद मागता येत नाही. त्यामुळे केंद्र राज्य स्थानिक सरकार त्यांच्या अंमलबजावणीसाठी न्यायालयाच्या सहाय्याने भाग पाडता येत नाही. तरी सुद्धा घटनेच्या कलम सदतीस मध्ये सांगण्यात आले आहे की तत्वे देशाच्या प्रशासनात अत्यंत मूलभूत आहे आणि राज्य संस्थेने त्याचा अवलंब धोरण निर्मितीमध्ये करणे हे त्यांचे कर्तव्य आहे. मार्गदर्शक तत्वे हे न्यायप्रविष्ट नसले तरी न्यायालयांना एखाद्या कायद्याची घटनात्मक वैधता तपासण्याची तपासण्यासाठी त्यांना मदत होते. तर बघा, मूलभूत हक्क व मूलभूत मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. तर बघा, याचा हे फरक आहे. फरक मी तुम्हाला नोट्सच्या स्वरूपात देणार आहे नंतर. त्यानंतर बघा, कलम छत्तीस व्याख्या. कलम या कलमानुसार राज्य संस्था या शब्दोल्लेखाची व्याख्या भाग तीन मध्ये कलम बारा मध्ये दिलेल्या व्याख्येप्रमाणेच असेल. त्यानंतर कलम सदतीस, कलम छत्तीस व्याख्या आहे. त्यानंतरचा पॉइंट घ्या, मूलभूत हक्क व मार्गदर्शक तत्वे मार्गदर्शक तत्वे यांच्यातील फरक. त्यानंतरचा पॉइंट आहे कलम छत्तीस व्याख्या. त्यानंतर कलम सदतीस या भागात असलेली या भागात असलेली तत्वे लागू करणे. तर बघा, या कलमानुसार भाग चार मधील मार्गदर्शक तत्वे हे कोणत्याही न्यायालया न्यायालयांकरवी न्यायप्रविष्ट नसतील तरी सुद्धा ही तत्वे देशाच्या शासन व्यवहाराच्या दृष्टीने अतिशय मूलभूत आहेत आणि कायदे करताना ही तत्वे लागू करणे हे राज्य संस्थेचे काय आहे, कर्तव्य आहे. त्यानंतर मार्गदर्शक तत्वे आहेत. तर या घटनेमध्ये मार्गदर्शक तत्वाचे वर्गीकरण करण्यात आलेले नाही, मात्र त्यांच्या अभ्यासावरून त्यांचे वर्गीकरण चार भागात केले जाते: सामाजिक, आर्थिक, राजकीय, आंतरराष्ट्रीय. मात्र घटनेतील क्रमवार राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे हे पुढील प्रमाणे आहेत.
त्यानंतरचा पॉइंट आहे कलम अठ्ठावीस अडतीस. कलम अडतीस, राज्याने राज्याने लोककल्याणाच्या राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. तर कलम अडतीस मध्ये देण्यात आले राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाज व्यवस्था प्रस्थापित करणे. तर राज्य त्या शक्य तितक्या प्रभावी व सामाजिक व आर्थिक न्यायाद्वारे राष्ट्रीय जीवनाच्या सर्व घटकांमध्ये प्रेरणा निर्माण करेल अशी समाज व्यवस्था प्रस्थापित करून व तिथे स जतन करून लोक लोककल्याणाचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्नशील राहील. राज्य हे उत्पन्नाची विषमता किमान पातळीवर असण्याचा आटोकाट प्रयत्न करेल. दर्जा व सुविधा व संधी यांच्या बाबतीत असलेली विषमता नाहीशी करण्यासाठी प्रयत्नशील राहील. त्यानंतर कलम एकोणचाळीस काय आहे बघा, राज्याने अनुसरायच्या धोरणाची विशिष्ट तत्वे हे राज्य विशेषतः पुढील गोष्टी साध्य करण्याच्या दिशेने आपले प्रयत्न आपले धोरण आखतील. त्यानंतर कलम एकोणचाळीस ए याच्यामध्ये काय सांगितलं, समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य. त्यानंतर कलम चाळीस आहे ग्रामपंचायतीचे संघटन. त्यानंतर कलम एक एकेचाळीस आहे कामाच्या व शिक्षणाच्या विशिष्ट बाबतीत सार्वजनिक सहाय्याचा अधिकार. कलम बेचाळीस आहे कामाची व न्याय व मानवी स्थिती व प्रसूती सहाय्य यांच्यासाठी तरतूद. कलम त्रेचाळीस आहे कामगारांना निर्वाह वेतन इत्यादी. कलम त्रेचाळीस ए उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात कामगाराचा सहभाग. त्यानंतर कलम त्रेचाळीस बी ब त्यामध्ये काय सांगितलं, सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन. कलम चौवेचाळीस नागरिकांना एकरूप नागरिक संहिता. कलम पंचेचाळीस सहा वर्षाखालील बालकाचे संगोपन व शिक्षणाची तरतूद. तर बघा जितके काही कलम आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. तर बघा कलम एकोणचाळीस लिहून घ्या. कलम एकोणचाळीस राज्याने अनुस राज्याने अनुसरायच्या राज्याने अनुसरायच्या धोरणाची विशिष्ट तत्वे विशिष्ट तत्वे विशिष्ट तत्वे राज्य हे राज्य हे विशेषतः पुढील राज्य विशेषतः पुढील गोष्टी साध्य पुढील गोष्टी साध्य करण्याच्या दिशेने करण्याच्या दिशेने आपले धोरण आखतील. त्यानंतर कलम एकोणचाळीस ए काय सांगितलं? तर बघा, समान न्याय समान न्याय व कायदेविषयक कायदेविषयक मोफत सहाय्य. त्यानंतर कलम कलम एकोणचाळीस कलम चाळीस आहे. कलम चाळीस ग्रामपंचायतीचे संघटन. त्यानंतर कलम एक्केचाळीस आहे. कलम एक्केचाळीस आहे. काय आहे कलम एक्केचाळीस? कामाच्या कामाचा व शिक्षणाचा कामाचा शिक्षणाचा कामाचा शिक्षणाचा विशिष्ट बाबतीत विशिष्ट बाबतीत सार्वजनिक सहाय्य सार्वजनिक सहाय्य सहाय्याचा अधिकार, सार्वजनिक सहाय्याचा अधिकार. त्यानंतर कलम बेचाळीस आहे. कलम बेचाळीस काय आहे? कामाची न्याय, कामाची न्याय व मानवी स्थिती, मानवीय स्थिती, मानवी स्थिती व प्रसूती प्रसूती सहाय्य यांच्यासाठी तरतूद. त्यानंतरचा आहे कलम त्रेचाळीस. कलम त्रेचाळीस काय आहे? कामगारांना निर्वाह वेतन, कामगारांना निर्वाह वेतन इत्यादी. त्यानंतरचा पॉइंट आहे कलम त्रेचाळीस ए. त्याच्यामध्ये काय सांगितलं? उद्योगधंद्याच्या उद्योगधंद्याच्या व्यवस्थापनात व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग. त्यानंतर कलम त्रेचाळीस ब याच्यामध्ये काय सांगितलं? सहकारी सोसायट्यांना प्रोत्साहन. त्यानंतर बघा कलम चौवेचाळीस. कलम चौवेचाळीस काय सांगितलं? नागरिकांना एकरूप नागरी संहिता, नागरिकांना एकरूप नागरी संहिता. त्यानंतर कलम पंचेचाळीस आहे.
सहा वर्षाखालील सहा वर्षाखालील बालकांचे संगोपन संगोपन व शिक्षणाची तरतूद. तर बघा आजच्या तासात काय पाहिलं? तर बघा आजच्या तासात पाहिलेलं आहे राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे, प्रस्तावना, मार्गदर्शक तत्वाचा इतिहास, त्यानंतर मार्गदर्शक तत्वाची वैशिष्ट्ये, त्यानंतर कलम छत्तीस काय सांगितलं, व्याख्या, कलम सदतीस या भागात असलेले तत्वे लागू करणे, राज्याने लोककल्याणाच्या संवर्धनासाठी समाजव्यवस्था प्रस्थापित करणे. कलम एकोणचाळीस काय सांगितलं, राज्याने अनुसरायच्या धोरणाची विशिष्ट तत्वे, राज्य हे विशेषतः पुढील गोष्टी सहाय्य करण्याच्या दिशेने आपली धोरणे असतील.
एक आहे काय काय पंचवीस
कलम एकोणचाळीस काय सांगितलं, समान न्याय व कायदेविषयक मोफत सहाय्य. कलम चाळीस काय सांगितलं, ग्रामपंचायतीचे संघटन. कलम एक्केचाळीस काय सांगितलं, कामाच्या शिक्षणाच्या विशिष्ट बाबतीत सार्वजनिक सहाय्याचा अधिकार. कलम बेचाळीस काय सांगितलं, कामाचे न्याय व मानवी स्थिती प्रसूती सहाय्य यांच्यासाठी तरतूद. कलम त्रेचाळीस काय सांगितलं, कामगारांना निर्वाह वेतन. कलम चौवेचाळीस काय सांगितलं, नागरिकांना एकरूप नागरिक संहिता. आणि कलम पंचेचाळीस सांगितलं, सहा वर्षाखालील बालकाचे संगोपन व शिक्षणाची तरतूद. तर अशा प्रकारे आजच्या तासामध्ये माहिती समजून घेतलेली आहे. तर बाकीचा भाग आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.
किती वाजता?
पाचवी.